तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, मी आता आलो आहे तो म्हणजे भराडी देवी येथे. आणि भराडी देवीच्या इथे आता सध्या पूर्ण जी 22 तारीखला यात्रा आहे त्याचं पूर्ण जोराशोरामध्ये काम सुरू आहे. मंडपाचं काम तुम्ही बघू शकता, इथे लोक काम करतायत आता. आणि ही महाराष्ट्रातली एक प्रसिद्ध अशी यात्रा होते, भराडी देवी मंदिर, आंगणेवाडी इथली यात्रा. तर त्याची आता तयारी सध्या सुरू आहे, लोक दर्शनासाठी येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता, भव्य दिव्य असा इथे मंडप उभारला जात आहे. आणि इथे आता काही दिवसामध्ये फार मोठी यात्रा, जी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा आहे, ती येथे भरेल. आणि 22 तारीखला तुम्ही जर मालवणला येत असाल तर तुम्ही आधी इथली आद्य तयारी बघू शकता सगळी भराडी देवीच्या येथील.